लहानपणापासनं म्हणजे मी सगळेच आपण बरेच जण त्यांचे सिनेमे बघत बघत मोठे झालो आहोत आणि सुखपासनंच आमचं फार छान ट्युनिंग होतं. तर मला महेश सरांबरोबर काम करायला फार आवडतं. आणि आणखी एक सरप्राईज म्हणजे आधी होता, हे माझ्यासाठी पण सरप्राईज होतं तेव्हा. <laughs> मला माहित नव्हतं लिहिताना की आदिनाथ करणार आहे म्हणून तेव्हा, कारण तेव्हा तोपर्यंत काही डिसाइडेड नव्हतं आणि अचानक ते आलं. पण सुपर टीम जुळून आली.
रुद्रप्रतापपासून सुरुवात करूया. <laughs> आदिनाथ, तुला पाहण्यासाठी चित्रपटाची वाट पाहायला लागायची आम्हाला, आता मात्र मालिकेतनं तू आम्हाला रोज दिसणार आहेस. तर प्रेक्षकांसाठी खरं तर नशीबवान असा योग आहे की आदिनाथला आम्हाला रोज पाहता येणार आहे. रुद्रप्रताप एका वेगळ्या भूमिकेत दिसतोयस, तर काय सांगशील या मालिकेविषयी? कारण अभिनेता आणि निर्माता या दोन्ही भूमिका तू एकाच मालिकेच्या माध्यमातून आता साकारतोयस.
काय म्हणू, मी नशीबवान आहे एवढंच म्हणू शकतो, कारण मी माझी पहिली मालिका करतोय, ते देखील star Pravah बरोबर, ज्यांच्यावर माझं घरचं नातं आहे असं मी म्हणू शकतो. कारण आम्ही निर्माते म्हणून आमचं पदार्पण केलं मालिकेमध्ये star Pravah बरोबर. मन उधाण वाऱ्याचे नावाची मालिका होती, 2009 साली आम्ही केली होती. आणि मी इनफॅक्ट सतीशच्या खूप मागे होतो की आणि मी हे ठरवलं होतं की मला जर मालिकेत पदार्पण करायचं असेल तर ते star Pravah बरोबरच मला करायचं आहे, कारण एकतर नातं आहे, कम्फर्ट आहे आणि star Pravah आहे यार. <laughs> तर आणि सतीश सर आहेत आणि इतकी सुंदर टीम आहे. आमचे स्टार बॅट्समन अभिजित गुरु आहेत आणि त्याचबरोबर नितीन दीक्षित ही आमचं विनिंग कॉम्बिनेशन आहे बाय the way. सुख म्हणजे नक्की काय असतं आणि सध्या स्ट्राईकवर आहेत चंदू कणसे. आणि अर्थात इतकी सुंदर कास्ट आणि इतकं सुंदर कथानक आणि अर्थात रुद्रप्रताप घोरपडे हे पात्र, तर मला वाटतं की सगळंच विन विन होतं आणि सगळा योग जुळून आला आणि मी नशीबवान ठरलो. <laughs>
वा. नेहा, तुझ्यासाठी सुद्धा एक खूप छान योगायोग आहे, कारण एकतर मालिका विश्वातलं पहिलं पाऊल, पहिली मालिका आणि पहिली नेहमी खास असते कोणतीही गोष्ट. तुझ्यासाठी आत्ता काय भावना आहेत? कारण एवढ्या सगळ्या दिग्गज कलाकारांबरोबर पहिली मालिका साकारणं आणि पहिल्यांदा छोट्या पडद्यावर येणं, तर तुझ्यासाठी खूप छान योग असेल हा. काय सांगशील?
खूप जास्त एक्सायटेड आहे मी आत्ता, कारण जसं आदिनाथ म्हणाला की खरंच आम्ही सगळेच नशीबवानच आहोत. म्हणजे मालिकेचं नाव इतकं साजेसं आहे ना आमच्या सगळ्यांच्या आयुष्यासाठी की पहिलीच मालिका ती पण इतकी सुंदर कास्ट आहे. महेश सर स्वतः आहेत, सतीश सर, स्टार प्रवाहासारखं चॅनल, त्यामुळे एक असं असतं ना की आणि काय हवंय आता, म्हणजे स्ट्रगल सुरू व्हायच्या काळात माझा स्ट्रगल असं स्टार प्रवाहापाशी येऊन एका पॉईंटला आता म्हणजे तो पुढचा वेगळा स्ट्रगल आहेच आहे, पण आता एक जे पहिली पायरी आपण जे म्हणतो की मालिकेसाठी एक जो स्ट्रगल करणारी मी कुठेतरी होते, कट्टू आता डिरेक्टली मी स्टार प्रवाहामध्ये मी डायरेक्ट लीड करते. तर ही खूप मोठी गोष्ट असते की काय म्हणू आपण की अशा एका वेगवेगळे वेगवेगळे जे टप्पे आपल्यासाठी येत असतात, तर तो एक असा एक टर्निंग पॉइंट असतो. तर खरंच हा खूप मोठा टर्निंग पॉइंट आहे माझ्यासाठी आणि खूप मोठी जबाबदारी आहे आणि मी खूप जास्त शिकतीये. म्हणजे मी सगळीकडे हेच मला सतत वाटत राहतं की साधं बोलत जरी असतील ना, अजय दादा काही बोलत असेल, सोनालीताई काही बोलत असेल, तरी सुद्धा ना ते इतके वेगळे संस्कार होत असतात ना सतत की अच्छा असं असतं, हे होतं, ते होतं वगैरे. इतकं म्हणजे माझ्यासाठी ही एक वेगळी शाळा आहे आणि खूप मज्जा येते या शाळेमध्ये. खूप आवडीची शाळा आहे ही. रोज काम करायला मिळतंय, जो खूप मोठा टास्क आहे, तर त्याचीही सवय लागतीये. वेगळं शहर आहे माझ्यासाठी. मी पुण्याची असल्यामुळे मुंबईत राहणं वगैरे मला काही, मी मुंबईची नाहीच आहे, त्यामुळे काही माहितीच नाही आणि इथे मिळतं जुळतं करून घ्यायचा एक वेगळा स्ट्रगल आहे. त्यामुळे ओव्हरऑलच सगळा असा ह्या स्ट्रगलमधनं खूप एक सुंदर काहीतरी मिळतंय, त्याची खूप एक काय म्हणतो एक एक्साइटमेंट आता आहे आणि खूप जास्त आनंद आहे आणि खूप जास्त असं वाटतंय की खरंच मी नशीबवान आहे.
वा. आणि तू आता या क्षेत्रात आलेली आहेस, त्यामुळे पुण्याबरोबर आता मुंबई सुद्धा तुझीच आहे.
<laughs>
अजय सर, बापरे, प्रोमो पाहिल्यानंतर भीती वाटली. काय म्हणजे खलनायकाच्या भूमिकेमध्ये खरोखर भीती वाटण्यासारखं पात्र म्हणजे काय सांगाल तुम्ही या पात्राविषयी? कारण आतापर्यंत असंख्य भूमिका केलेल्या आहेत, पण तरी सुद्धा ही भूमिका वेगळी ठरणार आहे हे निश्चित आहे. काय सांगाल?
खूप दिवसापासून एक चांगला रोल शोधत होतो टेलिव्हिजन माध्यमात आणि महेश सर म्हणजे कोठारे व्हिजन प्रायव्हेट लिमिटेडकडनं पहिला जो फोन केला गेला या पात्रासाठी, नागेश्वर घोरपडे, तो मला होता. आणि Satish being a very very close friend since years, असंभवपासनं माझे पहिले डिरेक्टर, त्यामुळे ऑलरेडी त्यांनी सांगितलं विचारा काय म्हणजे आवडेल आम्हाला. सो थोडक्यात सांगायचं तर नाही म्हणण्याचं काही कारण नव्हतं आणि उत्तम रोल मला ब्रीफिंग जे दिलं गेलं होतं तेही फार सुंदर होतं. मी म्हणलं ह्याच्यात मजा करता येईल फार आणि खूप खूप वेगवेगळे रंग असलेलं हे पात्र आहे. हे आपण वेगवेगळ्या, जसं आता एवढे चांगले सिद्धहस्त लेखक आहेत, त्यामुळे त्यातनं जे येत जाईल त्यातनं पुन्हा डिस्कशनमधनं दिग्दर्शकांवर बरोबरचे जे काही संवाद होतात त्याच्यातनं हे पात्र अजून छान खुलवता येईल.
आणि मला त्याचा तो स्ट्रेट फॉरवर्डनेस या कथेचा आवडला की जिथे कुठेही ते रहस्य ठेवलेलंच नाहीये, पहिल्यांदाच क्लिअर केलेलं आहे कोणी काय केलेलं आहे ते. आता बघा, हा म्हणजे हा असेल का तो असेल का, असं आपण नॉर्मली सस्पेन्स फिल्ममध्ये जसं करतो ना, हा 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 असेल खुनी वगैरे, तसं काही नाही. हा माणूस आहे, यांनी हे केलेलं आहे, नाव एन्जॉय the show, अशा पद्धतीचं हे पात्र होतं. त्यामुळे खूप खूप धन्यवाद महेश सर, सतीश सर, कारण की मी म्हटलं तसं की नाही म्हणण्याचं मला काही कारण नव्हतं. आणि ह्या पद्धतीचा रोल एकतर असा केला नव्हता याच्या आधी मी कधी, आणि दुसरं होतं की हा लुक माझाच मला कॉन्फिडन्स नव्हता की हा कसा दिसणार आहे, कारण की for the first time on screen मी या पद्धतीची बियर्ड दाढी ठेवलेली आहे जी सॉल्ट पेपरमध्ये आहे, कदाचित जास्त सॉल्टही असेल पण तर मला त्यांनी कन्व्हिन्स केलं की this is looking good on you, आणि मी म्हटलं की ठीक आहे, then आपण ते करूयात, पुढे नेऊयात. आणि प्रोमो पहिला शूट झाला. Santosh is my favourite promo director, आणि हे आधीच्याही याच्यापासून मी कायम म्हणत आलेलो आहे. रादर प्रोमोच्या दिवशी सुद्धा माझ्या को आर्टिस्टला मी सांगत होतो, हे काय करत, मी म्हटलं काही नाही, ते सांगतायत तेवढं करा आणि मग प्रोमो बघा. इतका कॉन्फिडन्स मला आधीचं पण जे काम मी केलं होतं त्यांच्याबरोबर त्याच्यामुळे होता, आणि त्यामुळे I was very very sure की हे खूप छान होणार आहे आणि या मालिकेचा भाग आहे, स्टार परिवाराचा भाग आहे, म्हणून मी नशीबवान आहे. धन्यवाद.
सोनाली ताई, एकतर तू खूप वेगवेगळ्या गोड गोड भूमिकांमधनं आम्हाला दिसत असतेस, मात्र उर्वशी हे पात्र वेगळं वाटतंय आम्हाला आणि निश्चितच वेगळंच असणार आहे, कारण कलाकाराला वेगवेगळ्या भूमिका कराव्या लागतात तेव्हाच तो कलाकार खऱ्या अर्थाने रंगमंचावर अधिराज्य गाजवतो. तर या पात्राविषयी काय सांगशील? जेव्हा हे पात्र, ही भूमिका पहिल्यांदा तुझ्याकडे आली तेव्हा काय विचार होता?
नमस्कार. स्टेजवरती सगळे मान्यवर, माझे मित्रमैत्रिणी आणि पत्रकार मित्रमैत्रिणी, सगळ्यांना खूप मोठा नमस्कार. आज एका खरं म्हणजे प्रवाहाबरोबरचं नातं 10 वर्षापूर्वीचं होतं आणि त्यानंतर माझा लपंडाव चालू होता <laughs> की कधी पुन्हा प्रवाहाशी माझं नातं जोडलं जातंय. आणि मी खरंच खूप मला एक तर आनंद झाला, पण थोडं टेन्शनही आलं की जेव्हा मला या भूमिकेसाठी विचारलं, कारण आत्तापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून मी, जसं तू म्हणालीस की गोड भूमिका करत आलेली आहे किंवा नायिकेच्या भूमिका केलेल्या आहेत आणि खलनायिका हे खरंच खूप मोठं चॅलेंज आहे. आणि जिथे रुपाली किंवा स्टार प्रवाहाच्या इतक्या सुंदर सुंदर खलनायिकांनी आपलं एक स्थान निर्माण केलेलं आहे, तिथे त्या जोडीला आपल्याला जायचंय आणि ती तिथे त्या पद्धतीने परफॉर्म करायचं, हे खरंच दडपण होतं. पण मला खूप आनंद अशासाठी झाला की ही जे पूर्ण टीम होती. एक तर सगळ्यात आधी एवढं मोठं चॅनल, नंबर 1 चॅनल, आणि त्यानंतर कोठारे विजन सारखं प्रोडक्शन हाऊस आणि एवढी सुंदर टीम माझ्याबरोबर, लेखक, दिग्दर्शक, सगळीच मंडळी इतकी सुंदर होती की मला असं झालं याच्यापेक्षा आणखीन काय माझ्यासाठी वाढून येणार होतं. एवढं पंचपक्वान्नांचं ताट माझ्यासमोर आलेलं आहे आणि हे माझ्यासाठीच आहे. तर आता ते किती छान करायचं हे माझ्या हातात आहे आणि त्याकरता अर्थातच या सगळ्यांचा विश्वास मला त्या रोलमध्ये म्हणजे व्हिज्युअलाइज करणं की मी ते करू शकेन, याच्यासाठी चॅनलची अख्खी टीम, प्रोडक्शनची टीम, डिरेक्शन टीम, या सगळ्यांनी ते व्हिज्युअलाइज केलं, मला त्यासाठी पात्र समजलं. आणि मी खरंच आता उत्सुक आहे की जेव्हा टेलिकास्ट होईल, एपिसोड्स येतील, तेव्हा कशा प्रकारे मला प्रेम मिळेल किंवा ॲक्च्युली राग मिळेल माझ्या नशिबामध्ये. पण मी ते सगळं स्वीकारायला तयार आहे. आणि या नवीन भूमिकेमध्ये, नवीन रोलमध्ये आणि एका आयुष्याच्या वेगळ्या नवीन वळणावरती मी आज आलेली आहे आणि त्याचा मी स्वीकार करते. आणि नक्कीच हे सगळं सुंदर होईल आणि हे लपंडाव आणि नशीबवान दोन्ही सुपरहिट ठरतील आणि सगळ्यांना रसिक प्रेक्षकांचं प्रेम मिळेल यात काहीच खात्री नाही.
Sona, you will rock.
कोणत्याही प्रवासाला आपण निघालो ना की एक गुरु आपल्या बरोबर असावा लागतो. अभिजित, आतापर्यंत म्हणजे तू लेखणी हातात घेतलीस आणि प्रेक्षकांनी ते एन्जॉय केलं असं समीकरणच झालेलं आहे. त्यामुळे आता या मालिकेचं लेखन करताना, या सगळ्या कलाकारांना समोर ठेवून त्याचं लेखन करताना काय वेगळा विचार आमच्या या गुरूंच्या मनात आहे?
नाही, वेगळा विचार काही नाही. मी एक लेखक म्हणून खरं खरं सांगतो, star pravah मला घरासारखं वाटतं. मला इथे गमतीत म्हणतात सगळेजण की इथे टेबल खुर्ची घेऊन तू बसत जा, तू जाऊच नकोस. पण खरं सांगतो, घरी जसं वाटतं ना तो कम्फर्ट आहे मला इथे. लेखकांना काय हवं असतं की तुमच्या डोक्यात जे विचार येतात ते चॅनल थ्रू, तुमच्या मालिके थ्रू मांडण्याची तुम्हाला एक मुभा मिळायला हवी, जी मला स्टार प्रवाहामध्ये डेफिनेटली मिळते. आणि इथे निदान माझा विचार कमीत कमी ऐकला तरी जातो. बऱ्याच वेळेस असं होतं की डिस्कशन्समध्ये तिकडनं येणारे विषय, माझ्याकडनं आलेले विषय, मग त्यातनं सगळ्यात बेस्ट काय होतं. पण या प्रोसेसमध्ये ना खूप एन्जॉय करतो आम्ही. आणि जिथे मी एन्जॉय करतो ना तिथे प्रेक्षक नक्की एन्जॉय करणार. जिथे मी नाही एन्जॉय करू शकत तिथे प्रेक्षक नाही एन्जॉय करणार. हेच समीकरण आहे. आणि मी जेव्हा मला आवडतं डेफिनेटली प्रेक्षकांना आवडेल. नशीबवान मी आहे तर ते पण ठरतील, कारण त्यांना बघायला मिळेल. आणि मला खूप आवडलं पुन्हा एकदा महेश सरांबरोबर काम करायला. लहानपणापासनं म्हणजे मी सगळेच आपण बरेच जण त्यांचे सिनेमे बघत बघत मोठे झालो आहोत आणि सुखपासनंच आमचं फार छान ट्युनिंग होतं. तर मला महेश सरांबरोबर काम करायला फार आवडतं. आणि म्हणून कोठारे विजन ची पण ही मालिका होती. जेव्हा सती सरांनी सांगितलं तेव्हा मी म्हटलं मला करायचीच आहे डेफिनेटली. आणि आणखी एक सरप्राईज म्हणजे आधी होता. हे माझ्यासाठी पण सरप्राईज होतं तेव्हा. <laughs> मला माहित नव्हतं लिहिताना की आदिनाथ करणार आहे म्हणून तेव्हा, कारण तेव्हा तोपर्यंत काही डिसाइडेड नव्हतं आणि अचानक ते आलं. पण सुपर्ब टीम जुळून आली. आणि नशीबवान मधल्या म्हणजे मला जे आता अजय पुरकरांनी पण सांगितलं की त्यांच्या कॅरेक्टर विषयी, तर मला ते नाविन्य वाटलं की खलनायकांच्या खूप मालिका आपल्याला बघायला मिळतात. ही एक वेगळी मालिका आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला एक खलनायक, सशक्त खलनायक बघायला मिळेल, which is the, म्हणजे जेव्हा सतीश सरांनी मला पहिल्यांदा सांगितलं की अभिजित याच्यामध्ये एक वेगळेपण आपण करतोय, हा इथे मेल अँटॅगॉनिस्ट आहे जो एक वेगळेपण डेफिनेटली आहे मालिकांसाठी, कारण जनरली सासू सून किंवा असं असतं, पण तसं नाही आहे. आणि आम्ही सगळं ओपन करूनच खेळतोय की सगळ्यात पहिले सांगितलंय की काय आहे, स्टोरीज सांगून दिली आम्ही, मग आता काय होणार, तर डेफिनेटली ते चॅलेंज आहे लिखाणासाठी सुद्धा. Thank you Satish sir, thank you Mahesh sir, आणि thank you सगळी टीम, सगळ्यांना ऑल the best, आणि लपंडावच्या टीमला पण all the best.
Nitin sir, तर काय सांगाल, संवाद लेखन करताना काय अनुभव?
मी खरं तर टेलिव्हिजन जवळजवळ 15 वर्ष करत नव्हतो, पण इथे star pravah आणि आदिनाथ कोठारे कोविडच्या थोडा आधी सुख म्हणजेच्या वेळी ते काय होतं ना, फिल्मचं एक टेम्परामेंट असतं आपलं काम करण्याचं, आणि ते आपल्याला सुचेल तेव्हा आपण बघू, सुचेल तेव्हा लिहू. तर हा याच्यातून आपल्यातला लेखक थोडा आळशी होत जातो. त्या आळशी लेखकाला कामाला लावलं सुख म्हणजे नक्की की रोज लिहायला बसायचं आणि मग कधी कधी सेटवरून फोन यायचा. हे सगळंच नवीन होतं माझ्यासाठी त्यावेळी. सेटवरून फोन यायचा की नाही नाही जरा हा सीन थोडा असा पाहिजे, तर तो हा सीन तसा पाहिजे. मग ते परत कुठेही आपण प्रवासात असू लॅपटॉप उघडायचा आणि तर ही आणि मी आता ते एन्जॉय करतो ऍक्च्युली. आणि मी आता अशा टप्प्यावर आहे की मी ते एन्जॉय करतोय आणि मला आवडते हे सगळं करायला. त्याचं एक टेन्शन आहेच, कारण हे रोज लोकांसमोर येणारी गोष्ट आहे, लोकांच्या रोज प्रतिक्रिया मिळणार आहेत. सिनेमा कसा एक रिलीज झाला तो आहे तोपर्यंत बघतात लोक, पण हे तसं नाहीये. हे 1000 एपिसोड्स, म्हणजे सुखचे तर आम्ही किती 1500च्या आसपास एपिसोड्स झाले. तर ही एक, आणि मी पहिली माझ्या आयुष्यातली अशी मालिका जी मी पूर्ण लिहिली.
अर्धी मी लिहिली, अर्धी शिरीष सरांनी लिहिली.
हा, नाही म्हणजे स्क्रीन प्ले थोडासा मी मध्ये केला, पण डायलॉग्स मी अगदी पहिल्या एपिसोड पासून शेवटच्या एपिसोड पर्यंत.
पहिल्यापासून
तर होपफुली नशीबवानच्या बाबतीतही तेच घडो. आणि मी म्हणतो सुखचंही रेकॉर्ड नशीबवानने ब्रेक करू आणि अर्थातच लपंडाव. ही दोन्ही मालिकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
बरं, हा नशिबाचा मोदक आम्ही आत्ता प्रोमोमध्ये पाहिला, ही संकल्पना नेमकी कोणाची होती?
नाही, तो कम्प्लिटली.
ती संकल्पना आमच्या प्रोमो टीममध्ये एक आरती नावाची मुलगी आहे, तिची होती.
वा.
प्रत्येक वेळी ती अशा नवीन नवीन कल्पना घेऊन येते आणि मगाचपासून आपण प्रोमो बघतोय, प्रोमोला टाळ्या पडतात, त्याचं सगळं श्रेय संतोष पाटील आणि संतोष पाटीलच्या टीमचं आहे. प्रचंड प्रमाणात स्क्रिप्टवर काम करतात आणि फार हुशार टीम आहे. अशी टीम मिळायला पण फार मोठं नशीब लागतं आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये माईक हातात यायला पण फार नशीब लागतं. महेश सरांच्या आधी मी बोलतोय, पण प्रियंकाला इथे बोलवल्याशिवाय, मोनिकाला इथे बोलवल्याशिवाय, अजिंक्यला इथे बोलवल्याशिवाय ही प्रेस कॉन्फरन्स नशीबवानची पूर्ण होणार नाही. त्यामुळे मी हिसकावून घेतला माईक, कारण का मी खरंच नशीबवान आहे की अशी टीम माझ्यासोबत आहे आणि त्याच्यामुळेच इतके चांगले चांगले या मालिका, इतक्या चांगल्या चांगल्या मीटिंग्स. अभिजित जे म्हणाला ते खरंच योग्य आहे की मनापासून जेव्हा कोणी काम करतं तेव्हा त्याचे रिझल्ट हेच असतात. यश अपयश आपल्या हातात नाहीये, पण मनापासनं आणि प्रामाणिकपणे काम करणं हे आपल्या हातात असतं, जे सातत्याने स्टार प्रवाहाची टीम करत आली. त्यामुळे मोनिका, thank you, ज्या प्रामाणिकपणे तुम्ही काम करताय एकत्र.